ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कसं बघताय तुम्ही आणि दिवाळी फराळ?
नमस्कार, मी या भागातील सामाजिक कार्यकर्ता विशाखा गायकवाड. राजकीय सुद्धा काही अंशतः ॲक्टिवेट होते आणि नगर रोड भागामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. मागच्या एक 2-4 वर्षापासून हा जो नगर रोड कट्टा सुरू झाला आहे, ही खरंच खूप सुंदर अशी कॉन्सेप्ट आहे. पूर्ण पुणे शहरामध्ये पण असा एक कट्टा चालतो जो सगळ्या देशामध्ये राजकीय वर्तुळामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नगर रोड कट्ट्यामध्ये सुद्धा एक नाविन्य जे आहे की या नगर म्हणजे वडगाव शेरी विधानसभा हा तसं बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळानुसार आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठा मतदारसंघ मानला जातो आणि याच्यामध्ये असणाऱ्या सामाजिक राजकीय लोकांची संख्या पण फार मोठी आहे आणि ही सगळी मंडळी समविचारी नसली तरी एका कट्ट्यावर येऊन जेव्हा मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये एक छानसं गेट टुगेदर करतात आणि त्याच्यात फक्त गेट टुगेदर पुरतं किंवा गप्पा टप्पा रस्सीखेच याच्यापुरतं मर्यादित न राहता जेव्हा ही सगळी मंडळी विविध अधिकाऱ्यांना बोलवून या मतदारसंघाच्या विकासासाठी एकमताने जेव्हा काहीतरी चांगले प्रकल्प, चांगल्या योजना, चांगली चर्चासत्र आयोजित करतात, अभ्यासिका आयोजित करतात, तर हे खरंच कौतुकास्पद आहे आणि हे रोल मॉडेल म्हणून इतर ठिकाणी सुद्धा असा कट्टा चालवायला काही हरकत नाही आहे. आज या कट्ट्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, 100 दिवस पूर्ण होत आहेत. तर या शतकपूर्तीच्या मी खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच प्रत्येक वर्षी या शतकामध्ये उन्नती होत जावो ही आशा बाळगते. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमदडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज नगर रोड कट्ट्याचा 100वा शतक महोत्सव साजरा होतो. ही पुणेकरांसाठी आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. खरं तर कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध मंडळी एकत्र येतात, आपल्या भागातील गेट टुगेदर करतात, आपल्या भागातील काही समस्या असतील तर त्याची चर्चा होती आणि प्रशासकीय दरबारी या भागातील असणारे सामाजिक कार्यकर्ते महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या भागाला भेडसावणारे सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करतात. मग त्यात विविध सामाजिक उपक्रम राबवतात आणि विविध विद्यार्थ्यांच्या नेहमीच कलागुणांना वाव देण्याचं काम या सामाजिक कट्ट्याच्या माध्यमातून झालेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रातील लोक असतील, कुणाला सामाजिक क्षेत्रावरती वैयक्तिक अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी या कट्ट्याच्या माध्यमातून नेहमीच प्रयत्न केले जातात. आमचे सहकारी माननीय श्री नितीन भाऊ भुजबळ तसेच त्यांचे सर्वच सहकारी यांना मी या 100व्या कट्ट्याच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी हा असाच उपक्रम पुढेही चालवावा आणि समाजोपयोगी विधायक कार्य करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी माझ्या त्यांना खूप खूप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभा करपे, वडगाव शेरी मतदारसंघातील एक सामाजिक कार्यकर्त्या. आज ह्या नगरकट्टामुळे सर्वांच्या लोकांचं एकत्रितकरण येऊन एक कोणत्याही पार्टीचा आणि कोणताही असा भेदभाव न करता एकत्रित येऊन उत्साहाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि मी खरोखर ह्यामध्ये नितीन भुजबळ यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठे पाऊल उचललेले आहेत आणि ह्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागातल्या गरीब लोकांना, मुलांना, विद्यार्थ्यांना ह्याचा लाभ मिळालेला आहे. आणि ह्या कट्ट्यामधून अशी अनेक सामाजिक कार्य होणार आहेत ह्यापुढे आणि त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.